नमस्कार, SHARADA's KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. लवकरच आपल्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो. त्यातलाच एक प्रकार आज आपण बघणार आहोत, बेसन पिठाचे मोदक कसे करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतला आहे. त्याच सारख्या वाटीने 1 वाटी दूध, 4 चमचे मिल्क पावडर बाउलमध्ये बेसन पीठ टाकून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला दूध पण ॲड करायचं आहे. दुधामध्ये मी 2 चमचे साखर विरघळून घेतली आहे आणि साय पण घेतली आहे दुधामध्ये 2 चमचे. त्यामुळे छान असे रसरशीत मोदक लागतात आणि व्यवस्थित असं बॅटर फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही, एकसारखं असं बॅटर होईल. म्हणून व्यवस्थित एक फेटून घ्यायचं. बघा, मऊसूद असं बॅटर तयार झालेलं आहे. एकही गुठळी त्यामध्ये राहिलेली नाही आहे, बघू शकता. कढईमध्ये आपण 4 चमचे तूप टाकून घेऊया. तूप जास्त टाकायचं, त्यामुळे मोदकांना छान अशी चकाकी येते आणि खायला पण मोदक छान लागतात. अगदी मऊ असे मोदक होतात तुपामुळे. त्यामध्ये बॅटर टाकून एकसारखं ढवळत राहायचं, जेणेकरून कढईला बॅटर चिटकणार नाही आणि लवकर घट्ट होईल, गुठळ्या होणार नाही, म्हणून एकसारखं ढवळत राहायचं. बघा, छान असं घट्ट होत आहे बॅटर. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे बॅटर ढवळत राहायचं आहे. बघा, छान असं घट्ट होत आलेलं आहे बॅटर. बॅटर मीडियम फ्लेमवर ढवळल्यामुळे बेसन पिठाचा कच्चापणा जातो आणि व्यवस्थित असं बेसन पीठ शिजलं जाते, म्हणून मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे बॅटर ढवळत राहायचं आहे. बघा, छान असं घट्ट झालेलं आहे. हे मोदक अगदी सोप्या पद्धतीने होतात, कमी वेळात नवशिकेसुद्धा बनवतील इतके सहज हे मोदक होतात आणि खायला पण छान लागतात. बघा, छान असं मऊसूद गोळा झालेला आहे, एकही गुठळी त्यामध्ये राहिलेली नाही आहे. आता त्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकून घेऊया. मिल्क पावडरमुळे छान असे माव्यासारखे मोदक लागतात, म्हणून मिल्क पावडर पण टाकायची. मिल्क पावडर टाकून व्यवस्थित असं गोळा आणि मिल्क पावडर एकजीव करून घ्यायचं.
बघा, कढईला बॅटर चिटकलं नाही आहे तुपामुळे. व्यवस्थित असं शिजलेलं आहे बेसन पीठ, कच्चं राहिलेलं नाही आहे. बेसन पीठ जर कच्चं राहिलं तर मोदक खाताना व्यवस्थित लागत नाही. मी दुधामध्ये केशर टाकलेली होती. केशरमुळे छान असा फ्लेवर येतो मोदकांना आणि चव पण छान लागते मोदकांची. बघा, व्यवस्थित असं मोदकांचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण 2 मिनटं असंच परतून घेऊया, म्हणजे मिल्क पावडर आणि केशर दूध व्यवस्थित मिक्स होईल. केशरमुळे छान असा कलर आलेला आहे मिश्रणाला. आता आपण हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं थंड करून घेऊया, मग याचे मोदक वळूया. बघा, किती मऊ रसरशीत असं मिश्रण तयार झालेलं आहे मोदकांचं. व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, जेणेकरून मोदक वळताना चिरला जाणार नाही, म्हणून व्यवस्थित चोळून घ्यायचा गोळा. बघू शकता किती छान असं मऊसूद गोळा तयार झालेला आहे. अगदी रवाळ असा गोळा तयार झालेला आहे. ताटाला मिश्रण चिटकत नाही आहे, म्हणजेच आपलं बेसन पीठ कच्चं राहिलेलं नाही आहे. अगदी परफेक्ट असं मोदकांचं मिश्रण तयार झालेलं आहे. 1 वाटी बेसन पिठाला 1 वाटी दुधाचं प्रमाण अगदी परफेक्ट होते. बघा, अशा प्रकारे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. हा गोळा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता आपण मोदक वळायला घेऊया. मोदकांच्या साच्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. 1-2 थेंब तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये गुलाबाची पाकळी टाकून घेतली आहे. त्यामुळे आपले मोदक दिसायला सुंदर दिसतील. 5-6 मोदक केल्यानंतरच तूप लावायचं. सारखं सारखं प्रत्येक मोदकाला तूप लावायची गरज पडत नाही. दोघं साईडला मिश्रण टाकून घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करायचं, जेणेकरून आपले मोदक छान असे डिझाईनमध्ये होतील. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि आजूबाजूला जे मिश्रण आलेलं आहे ते काढून घ्यायचं.
आणि एकसारखं करून घ्यायचं. मोदकाचा आकार छान येतो साच्यामुळे. बघा, आपला मोदक झालेला आहे. किती छान असा मोदकाचा आकार दिसतो आहे, बघू शकता. साच्यामुळे किती छान मोदक झालेला आहे. आता आपण सगळे मोदक असेच करून घेऊया. बघा, आपले मोदक तयार झालेले आहे. किती छान मोदक दिसता आहे, बघू शकता. हे मोदक अगदी रवाळ होतात, टाळूला चिटकत नाही खाताना. बघा, आपले मोदकची रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी मोदकची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मोदकची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.